आज अ, अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी तालुक्यामधील आपलं एक असणारं कान्होबा देवस्थान म्हणजे नाथ संप्रदायाचं हे देवस्थान आहे आणि तिथं नाथ भक्त हे दर गुरुवारी महाआरती करता ज्यावेळेला सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं. म्हणजे कुठेतरी ह्या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठेतरी हे षडयंत्र असण्याचं काम देखील करतात. कारण आज- अचानकरित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक आलं, अचानक काहीतरी घडलं आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना रक्षण देण्याकरता महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि दरवर्षी ही प्रथा दर गुरुवारी ही प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे. जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशास तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे.